सुंदर तरुणी होते. माझं लग्न 50 वर्षाच्या व्यक्तीशी झालं होतं, जो की खूप श्रीमंत होता. एके दिवशी माझ्या नवऱ्याचा मित्र आणि त्याच्या मुलाने मला पाहिलं तेव्हा ते त्यांचं भान हरपून बसले होते. माझा नवरा घरी नसताना ते दोघे रात्री माझ्या खोलीत आले. रात्रीच्या अंधारात त्या दोघांनी एकत्र मिळून सलग 2 दिवस आज माझी माझ्या 50 वर्षाच्या नवऱ्यासोबत लग्नाची पहिली रात्र होती. माझ्या मनात अजिबात कुठलीही भीती नव्हती. मी 20 वर्षांची होते, पण तरीही मी माझ्या 50 वर्षाच्या नवऱ्याचा हसून स्वीकार केला होता. 20व्या वर्षात मी खूप समजदार झाले होते असं मला वाटत होतं. मी माझ्या खोलीत खाली मान घालून बसले होते. तोच माझा नवरा खोलीत आला. मला बघताच त्यांची नजर माझ्यावर खिळली होती. नरेश माझ्याजवळ आला आणि मला त्याने मिठी मारली. तो फार थकलेला जाणवत होता. त्याने तर माझ्यावर नीट नजरही टाकली नव्हती आणि तो गाढ झोपी गेला. तेव्हा मी रागातच उठले व खोलीच्या बाहेर आले. मी बाहेर येताच घरातील नोकर माझ्याकडे धावत आला. तो म्हणाला, बाईसाहेब काही हवंय का? मी त्याला म्हणाले, मला काही विचारण्यापेक्षा तुमच्या साहेबाला चांगले काजू बदाम खायला घातले असते तर त्यांनी मला पहिल्याच रात्री नाराज केलं नसतं. माझ्या बोलण्यावर तो नोकर खाली मान घालून उभा होता. काही वेळाने मी माझ्या खोलीत निघून गेले. नरेशला बेडवर घोरताना पाहून मी अजूनच चिडले होते. तेव्हा मी रागातच खोलीतून पुन्हा बाहेर आले आणि दुसऱ्या खोलीत जाऊन झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता करताना मी माझ्या नवऱ्यासोबत आबोला धरून होते. माझी नाराजगी पाहून त्यांनी मला एक सोन्याची अंगठी गिफ्ट दिली. आज रात्री नरेशचे काही मित्र घरी आले होते. त्यांचे सगळे मित्र मला पाहून थक्क झाले होते. नरेशला त्याचा जिगरी मित्र अशोक म्हणत होता की तू तर या वयातही नशीब काढलेस, एवढी नाजूक आणि सुंदर मुलगी तुझ्या हाती लागली. अशोकच्या बोलण्यावर नरेश हसला आणि त्याने अशोकच्या हातात ड्रिंकचा ग्लास दिला. मी तेव्हा माझ्या खोलीत निघून गेले. आत खोलीत जाऊन मी माझ्या ब्लाऊजच्या रिबीनमध्ये अडकलेले माझे केस बाजूला करत होते. माझा हात पाठीपर्यंत नीट पोहोचत नव्हता. अचानक मला माझ्या पाठीवर हात जाणवला. मी मागे वळून पाहिलं तर तो व्यक्ती नरेशचा मित्र अशोक होता. त्याने मला माझ्या रिबीनमध्ये अडकलेले केस काढण्यात मदत केली. अशोक 45 वर्षांचा होता, पण तो मला अजूनच तरुण आणि फिट दिसत होता. तो माझ्याकडे खालून वरपर्यंत नजर मारत होता. मी त्याला म्हणाले की माझा पाठलाग करत आलात का अशोकराव? त्यावर तो म्हणाला, नाही नाही, माझ्या कपड्यांवर ड्रिंक सांडली होती, ती साफ करण्यासाठी मी इथे आलो होतो. मी त्यांना बाथरूम दाखवलं व खोलीच्या बाहेर गेले. पुढचे काही दिवस असेच गेले. लग्नाला आठवडा झाला होता. तोच नरेश त्याच्या कामासाठी बाहेर गावी गेला. माझी व नरेशची भेट अशा प्रकारे झाली होती की मी त्याच्या घरी कामासाठी आले होते. मला बघताच मी त्याच्या नजरेत बसले होते. पहिल्याच भेटीत त्याने लग्नाचा प्रस्ताव मांडला होता.
माझ्या सुंदरतेला पाहून तो वेडाच झाला होता. मी त्याचा पैसा बघून त्याला लग्नासाठी होकार दिला होता. आज नरेशच्या गैरहजेरीमध्ये त्याचा मित्र अशोक घरी आला होता. त्यावेळी घरातील नोकरही भाजी घेण्यासाठी बाहेर गेला होता. अशोकला मी कॉफी बनवून दिली. तो म्हणाला, नरेशसोबत जरा काम होतं, पण आता तो घरी नाहीये म्हटल्यावर मी तुमच्या हातची कॉफी पिऊनच जाईल. अशोक आज हाफ टी शर्ट घालून आला होता. त्या टी शर्टमध्ये तो अगदी हँडसम दिसत होता. माझी रुची तिशीच्या पुढच्या पुरुषात होती हे आता मला हळूहळू समजत होतं. अशोकच्या हातून कप घेताना त्याने माझा हात पकडला होता. त्याचवेळी नोकर घरी आला. त्याला पाहून अशोकने माझा हात सोडला व तो जायला निघाला. 2-4 दिवसांनी नरेश घरी आला. आज मी त्याचीच तक्रार त्याच्याकडे केली होती. तो सारखा त्याच्या कामात व्यस्त असायचा. माझी तक्रार ऐकून नरेशने माझी माफी मागितली. तो मला संध्याकाळी पबमध्ये घेऊन गेला. आज तर आम्ही दोघेही प्यायलो होतो. घरी येताच आम्ही झोपी गेलो. असेच पुढचे काही दिवस उलटले. अचानक एके दिवशी एक 25 वर्षांचा मुलगा घरी आला. त्या मुलाने डॅड म्हणून नरेशला हाक मारली. नरेशचा एक मुलगाही आहे हे मला माहीत होतं, पण त्याला मी अजून भेटले नव्हते. तो फोटोपेक्षा प्रत्यक्षात फारच वेगळा होता. त्याच्या वडिलांची दुसरी बायको पाहून तो अजिबात चिडला नव्हता. त्याने तर हसून मला मिठी मारली. तो मला मम्मा म्हणून हाक मारत होता. शौनक त्याचं नाव. माझ्याहूनही 5 वर्षाने मोठा माझा मुलगा होता. आजही रोजप्रमाणे नरेश झोपी गेला होता. त्याला मी तो जागी राहावा म्हणून दूध प्यायला द्यायचे, पण तो दूध पिऊन थोडाच वेळ जागा असायचा. नंतर तो लगेचच थोडंफार माझ्यावर प्रेम दाखवून झोपी जायचा. मला हवा तसा त्याचा वेळ मिळत नव्हता. आजही मी रागातच दुसऱ्या खोलीत निघून गेले. त्या खोलीत मी बसलेली असताना तिथे शौनक आला. तो म्हणाला की मम्मा, काय झालं? तू मला रागात तिथे येताना दिसलीस. बाबा आणि तुझ्यात काही वाद झालेत का? वाद कसले शौनक? अरे तुझे बाबा ना लग्न झाल्यापासून त्यांनी मला नीट वेळच दिला नाहीये. जेव्हा बघावं तेव्हा ते थकलेले असतात. नेहमी त्यांच्या डोळ्यात झोप असते. एवढ्या सुंदर बायकोला दुर्लक्षित करून ते आताही अगदी निवांत झोपलेत. मी असं बोलता शौनक म्हणाला, मम्मा तू चिंता करू नकोस. तुझा सलमान खान उद्यापासून बघ कशा प्रकारे तुला वेळ देईल तर. शौनक काय करणार होता कोणास ठाऊक. मी सकाळी 8 वाजता उठले. तेव्हा मी घराच्या लॉनमध्ये पाहिलं, शौनक त्याच्या बाबांना सोबत घेऊन व्यायाम करत होता. तो त्यांना एक एक स्टेप शिकवत होता. ते दोघे घरात आले तेव्हा तर माझ्या नवऱ्याची हालत टाईट होती. ते पूर्ण घामाने भिजले होते. मी नरेशजवळ गेले व त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवून मी त्याचा घाम पुसत होते. तेव्हा तर शौनक आमच्याकडे बघत उभा होता. त्याच्यावर माझं लक्ष जाताच मी नरेश समोरून बाजूला झाले. ते दोघेही आपापल्या खोलीत गेले व मी किचनमध्ये नाश्त्याची तयारी करण्यासाठी गेले.
नरेशने मला प्रत्येक छोट्या छोट्या दागिन्याने मढवलं होतं. माझ्या सँडल्सचं, स्पेशली साड्यांचं, ज्वेलरीचं, सगळ्यांचं एक स्पेशल कपाट होतं. माझी मेकअपची एक सेपरेट खोली होती. तिथे माझे सगळे साज शृंगार होते. मी रोज घरात साडी नेसून असायचे, कारण नरेशला मला साडीत बघायला आवडायचं. साडीत मी जरा भरदार दिसायचे व तेव्हा कुठे मी नरेशची बायको शोभायचे. शौनक घरी आल्यापासून तो सारखा मला कुठे ना कुठे बाहेर घेऊन जात होता. मलाही त्याच्यासोबत फिरायला बरं वाटायचं, कारण नरेशसोबत माझं एवढं फिरणं होत नसायचं. असंच एके दिवशी नरेशचा मित्र अशोक घरी आला होता. तो म्हणाला त्याची फॅमिली काही दिवस घरी नाहीये, काही दिवस तो आमच्या घरीच राहणार होता. तो आल्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी शौनकसोबत व्यायाम करताना मला फक्त अशोक दिसत होता. आज नरेश व्यायाम करायला गेला नव्हता. त्याला व्यायामाला जा सांगण्यासाठी मी त्याच्या कॅबिनमध्ये गेले. घरातही नरेशची एक कॅबिन होती. आज सकाळ सकाळी तो काही कामानिमित्त तिथे गेला होता. त्याच्या कॅबिनमध्ये जाताच त्याने मला तिथून बाहेर जाण्यास सांगितलं. माझं बोलणंही त्याने ऐकून घेतलं नव्हतं. सकाळ सकाळी मला भलताच राग आला होता. राग शांत करण्यासाठी मीही व्यायाम करायचं ठरवलं. मी शौनक व अशोकसोबत व्यायाम करू लागले. मी तेव्हा जिम सूटमध्ये होते. व्यायाम करत असताना त्या दोघेही पुरुषांची नजर माझ्या शरीरावर होती. राग शांत करण्याच्या नादात मी लॉनमध्ये एवढे राऊंड मारले होते की अक्षरशः माझ्या अंगातून वाफ निघत होती. मला थकलेलं पाहून शौनक व अशोक दोघेही माझ्याकडे धावत आले. एकाने मला हात रुमाल दिला आणि दुसऱ्याने मला पाणी दिलं. मी तेव्हा चांगलीच लाल झाले होते. त्या दोघांची माझ्यावर नजर होती, तशीच माझीही त्यांच्यावर नजर होती. त्या दोघांची नजर माझ्यात काय पाहत होती हे मला समजलं होतं. नरेशने त्या दोघांसोबत मला बघण्या अगोदर मी आत माझ्या खोलीत गेले. नरेश खोलीत येत नाही तोपर्यंत मी माझी आंघोळ आटोपली होती. खोलीत मी माझे ओले केस पुसत होते. तोच मला खोलीचा दरवाजा उघडण्याचा आवाज आला. नक्कीच नरेश असेल हे मला माहीत होतं. माझा त्याच्यावरचा राग अजून निवळला नव्हता, म्हणून मी मागे वळून त्याच्याकडे पाहिलं नाही. मी त्याला दुर्लक्षित केलं होतं. पण त्याने मागून येऊन मला मिठी मारली. तो म्हणाला की माझ्या सुंदर अशा बायकोच्या नाकावर जो राग आहे ना, त्याने ती अजूनच सुंदर दिसते. नरेशने त्याच्या गोडबोलीने माझा राग कमी करण्यास शेवटी मला भाग पाडलंच. मी त्याला म्हणाले की बायकोपेक्षाही काम जास्त महत्त्वाचं आहे का? तेव्हा तो म्हणाला, उमा अगं काम आहे म्हणून मी आहे. सॉरी, मी तुझ्याशी असं रागात बोलायला नको होतं, पण मी तुला सांगितलं आहे तुझं कितीही महत्त्वाचं काम असो तरीही तू कॅबिनमध्ये येत जाऊ नकोस. त्याचं बोलणं ऐकून मी त्याच्यापासून लांब झाले. त्याने पुन्हा माझी माफी मागितली व तो अजूनच माझ्या जवळ आला. तेवढ्यात अशोक आमच्या खोलीत शिरला. आम्हाला असं सोबत पाहून तो आल्या पावली परत गेला. मी नरेशला म्हणाले की तुझा मित्र असा अचानक आपल्या खोलीत आला, आता तू तुझ्या मित्राला काय बोलशील? त्यावर तो म्हणाला की त्याचं काहीतरी काम असेल, जाऊ देत, चल आपण नाश्ता करूयात.
भांडण तिथेच संपवून आम्ही खोलीतून बाहेर आलो. काही वेळाने नरेश व अशोक त्यांच्या कामाला निघाले. संध्याकाळी नरेश घरी आला. तो त्याचा लॅपटॉप त्याच्या गाडीतच विसरून आला होता. त्याने अशोकला लॅपटॉप घेऊन येण्यास सांगितलं. कदाचित अशोकला त्याचा आवाज आला नव्हता. अशोक त्याच्या खोलीत निघून गेला. तेव्हा मी माझ्या नवऱ्याच्या गाडीत त्याचा लॅपटॉप घेण्यासाठी आले. तेव्हा मी पाहिलं नरेशच्या गाडीत मला एक मुलगी दिसली. तिला पाहताच मी तिची विचारपूस केली. तेव्हा मला समजलं की ती ऑडिशनसाठी आली होती. तिला अशोकसोबत भेटायचं होतं. मी तिला ठीक आहे म्हणाले व लॅपटॉप घेऊन घरात आले. असे कित्येक मुले व मुली रोज नरेशकडे काम मागण्यासाठी येत असतात. मी लॅपटॉप घेऊन घरात जात होते तेव्हा मला अशोक घराबाहेर जाताना दिसला. तो बाहेर गेला तेव्हा मी पाहिलं नरेशच्या गाडीत बसून तो कुठेतरी निघाला होता. त्याचं काहीतरी काम असावं असं म्हणून मी माझी सरळ घरात आले. आज बराच वेळ नरेश घरातील कॅबिनमध्ये काम करत बसला होता. बऱ्याच वेळानंतर तो खोलीत आला. त्याने मला पाठमोरं होऊन कुठली तरी गोळी घेतली व तो माझ्याजवळ आला. मी त्याला म्हणाले की तुला बरं तर आहे ना, आता तू कसली गोळी घेतलीस? त्यावर तो म्हणाला, माझी एवढी सुंदर बायको माझी वाट पाहत बसलीये, तिच्यासमोर फ्रेश राहण्यासाठी मी ती रिफ्रेशिंग गोळी घेतली आहे. मी तेव्हा ब्लॅक नाईट ड्रेसवर होते. तोही शॉर्ट ड्रेस होता. मला पाहून नरेश पुरता वेडा झाला होता. मी त्याला माझ्या हाताने दूध पाजलं व त्यानंतर आमच्या खोलीचा लाईट बंद झाला. काही वेळाने मला जाग आली. तेव्हा मी उठले व बाहेर थंड हवेत बाल्कनीत जाऊन उभी होते. बाहेर थंड हवेची छानशी झुळूक माझ्या चेहऱ्यावर येत होती. बाहेर चांगलाच जोराचा वारा सुटला होता. मी आत खोलीत जाणार तोच मला नरेशची गाडी येताना दिसली. अशोक फार उशिरा घरी आला होता. त्या गाडीतून तो एकटाच खाली उतरला होता. त्याला पाहून मी घरात गेले. सकाळी नरेशने मला अचानकच सांगितलं की तो बाहेरगावी जातोय. तो 4-5 दिवसांसाठी बाहेरगावी गेला होता. तो गेल्यावर अशोक आणि शौनक दोघेही माझ्यासोबत घरी होते. रात्री मी झोपलेली असताना मला माझ्या खोलीचा दरवाजा उघडण्याचा आवाज आला आणि काही वेळाने माझ्या शेजारी मी अशोकला पाहिलं. तो माझ्या बऱ्याच जवळ आला होता. माझी त्याला थांबवण्याची इच्छा होत नव्हती, पण अचानक माझा डोळा उघडला आणि मी उठून बसले. माझ्या आजूबाजूला कोणीच नव्हतं. मी बघत होते ते माझं स्वप्न होतं. मी उठून तोंडावर पाणी मारलं व जाऊन झोपी गेले. दुसऱ्या दिवशीही मी शौनक व अशोकसोबत व्यायाम करत होते. व्यायाम करताना त्या दोघांची नजर माझ्यावर काही औरच असायची. व्यायाम झाल्यावर शौनक तर घरात निघून गेला. त्यानंतर मी आणि अशोक आम्ही दोघेच लॉनमध्ये होतो. अशोक माझ्यावरची नजर हटवत नव्हता. मी सहजच त्याची नजर फिरवण्यासाठी त्याच्याशी गप्पा गोष्टी करू लागले. मी त्याला म्हणाले की अशोकराव, तुमच्या परिवाराची भेट कधी करवणार आहात? तेव्हा तो म्हणाला, माझा परिवार नरेशच्या परिवारा एवढा सुंदर आणि भरलेला नाहीये.
वहिनी, तुम्ही तर नरेशचं आयुष्य कसं स्वर्गच बनवलं आहे, आमचं नशीब कुठे एवढं. तेव्हा मी त्याला म्हणाले की कधीकधी नशीब बदलवणं स्वतः माणसाच्या हातातही असतं, पण त्याकडे माणूस दुर्लक्ष करून असतो. आता तुम्हीच विचार करा, तुमचं नशीब तुम्हाला कसं बदलवायचं ते. माझं बोलणं अशोकला समजलं होतं की नाही ते मला माहीत नव्हतं, पण मी माझं काम केलं होतं. नरेशने मला पैशाचं सुख तर भरभरून दिलं होतं, पण बेडरूममध्ये तो मला कितपत सुख देतो हे फक्त मलाच माहीत होतं. रात्री जेवत असताना अशोक माझ्याकडे एक वेगळ्याच नजरेने पाहत होता. कदाचित माझं बोलणं त्याने मनावर घेतलं होतं. रात्री झोपण्यापूर्वी मी नरेशसोबत व्हिडिओ कॉलवर बोलले. त्यानंतर मी खोलीतील लाईट बंद करून बेडवर पडले. काही वेळाने माझ्या खोलीत कोणीतरी शिरलं याचा मला भास झाला. आणि आजचा हा भास नव्हता ना माझं स्वप्न. माझ्या अंगावर हात पडताच मी खोलीतील लाईट सुरू केला. माझ्या बाजूला आज खरंच अशोक होता. मला जागी पाहून तो शॉक झाला होता, पण मी त्याला म्हणाले की तुला माझं बोलणं समजलं तर? हो वहिनी, मी माझं नशीब बदलवण्यासाठी इथे आलो. तो असं बोलताच मी त्याला मिठी मारली. तिथे असलेल्या गजराच्या सुगंधाने अशोकला शिंक येऊ लागली. मी त्याला पाणी प्यायला दिलं. त्यानंतर तो माझ्याच खोलीत झोपी गेला. सकाळी उठल्यावर अशोकच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती. शौनक त्याच्या खोलीतून बाहेर येण्याआधी मी अशोकला माझ्या खोलीतून बाहेर पाठवलं होतं. आज मी व्यायाम करायला गेले नव्हते. अशोकही त्याचा आवरून आमच्या घरून निघाला होता. शौनक आज माझ्याकडे वेगळ्याच नजरेने बघत होता. आज अशोक आमच्या घरी आला नव्हता. संध्याकाळी नरेश घरी आला. तो 2 दिवस आधी लवकर घरी आला होता. आज तर तो फार थकला होता. रात्री त्याने जास्त जेवणही केलं नव्हतं, म्हणून मी त्याला दूध प्यायला दिलं. दूध पिऊन तो लवकर झोपी गेला. तो झोपताच मी खोलीतून बाहेर आले. मला काही झोप येत नव्हती, त्यामुळे मी दुसऱ्या खोलीत गेले. तिथे मी पेपर वाचत होते. काही वेळात शौनक तिथे आला. त्याने खोलीचा दरवाजा बंद केला व येऊन तो माझ्या बाजूला बसला. तो म्हणाला की उमा, तू झोपली नाहीस अजून? आज त्याला काय झालं होतं कोणास ठाऊक. आज तो मला माझ्या नावाने हाक मारत होता. मी त्याला म्हणाले की मला झोप येत नाहीये म्हणून मी इथे येऊन बसली. बरोबर आहे, आज तुला झोप कशी येईल? अशोक काकाजी आज घरी नाहीये, ते नाही तर आज मी सही. असं बोलून शौनक माझ्याजवळ आला. त्याने माझ्या हातावर त्याचा हात ठेवला. मी त्याचा हात झटकला व म्हणाले, शौनक, हे काय आहे? तुझं हे कोणत्या प्रकाराचं वागणं आहे? तेव्हा तो म्हणाला, काल पूर्ण रात्र अशोक काका तुझ्या खोलीत होता. त्याला मी तुझ्या खोलीत शिरताना पाहिलं होतं, पण तो बाहेर येताना मला दिसला नाही. आता तुम्ही दोघे आत काय करत होता ते फोडून सांगण्याची गरज असेल तर सांग, मी तेही सांगायला तयार आहे. बाबांनी एकदम परफेक्ट वयाच्या मुलीशी लग्न केले, जी त्यांनाही खुश ठेवू शकेल, त्यांच्या मित्रालाही आणि त्यांच्या मुलालाही. तू तर ऑलराऊंडर आहे उमा. आता तर तू बाबांनाही दुधात काहीतरी मिक्स करून दिले, ते सकाळपर्यंत आता उठणार नाही.
आता तू व मी आपण दोघेच आहोत. शौनक, तू मर्यादा ओलांडत आहेस. तू बघितलंयस ते सत्य नाहीये. अशोकला माझ्या खोलीमध्ये घेण्याचा माझा हेतू वेगळा होता. शौनक माझ्यावर नको ते आरोप लावत होता. वारंवार तो माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत होता. तेव्हा मी त्याला सगळी सत्यता सांगितली. मी त्याला म्हणाले, अशोककडून मला नरेशच्या केबिनची चावी काढायची होती, त्यामुळे मी त्याला माझ्या खोलीत येऊ दिलं. पण खोलीत येताच फुलाच्या सुगंधाने त्याला शिंक आली व मी त्याला पाणी प्यायला दिलं. त्या पाण्यात मी झोपेचं औषध मिसळलं होतं. आमच्यात काही असं झालं नाहीये. त्याला मी माझ्या हातातील पेपर दाखवला. आजच्या पेपरमध्ये त्या मुलीची बातमी आली होती, जिला मी काही दिवसांपूर्वी नरेशच्या गाडीत पाहिलं होतं. अशोक तिला घेऊन कुठेतरी गेला होता आणि आज त्या मुलीची रेड लाईट एरियामध्ये तिने आत्महत्या केल्याची बातमी पेपरमध्ये आली होती. ती वाचल्यापासून मी चिंतेत होते. शौनक म्हणाला की या बातमीचा बाबांचा व अशोक काकाचा काय संबंध आहे. तेव्हा मी त्याला सगळं काही सांगितलं. ती मुलगी त्याच्या बाबांच्या गाडीत होती. ती रेड लाईट एरियामध्ये पोहोचली. याच्या मागे कुठे ना कुठे अशोक व नरेश जरूर होते. शौनक, तुझ्या बाबांनी त्यांच्या केबिनला थंब लॉक केलंय, त्यामुळे मी त्यांच्या कॅबिनमध्ये जाऊ शकले नाही. मी तुझ्या बाबांशी लग्न यासाठी केलं जेणेकरून मी माझ्या बहिणींचा शोध लावू शकेल. मी एका छोट्याशा गावातील आहे. आम्ही 3 बहिणी आहोत. माझ्या मोठ्या 2 बहिणी टीव्हीमध्ये काम करण्यासाठी पेपरमध्ये बातमी पाहून शहरात आल्या होत्या, पण अचानक त्यांचे फोन यायचे थांबले. मी माझ्या बहिणीच्या सोशल मीडियावर त्यांचा फोटो नरेशसोबत पाहिला होता. अचानक काही दिवसांनी त्यांचं सोशल मीडियाही बंद झालं. तुझ्या बाबांनी व अशोकने मिळून नक्कीच काहीतरी मोठा घोटाळा केला आहे. मला त्यांच्यावर संशय आहे. पुरावे नसल्यामुळे पोलीस काही करू शकत नव्हते. पुरावे मिळवण्यासाठी मी इथपर्यंत आले आहे. अशोकजवळच्या चावीनेही तुझ्या बाबांच्या कॅबिनचं लॉक खोललं नाहीये, कारण त्याला थंब लॉक आहे. तुझे बाबा माझ्याजवळ येऊ नये म्हणूनच लग्न झाल्यापासून आजपर्यंत मी त्यांना रात्री दुधातून झोपेचं औषध देत असते. शौनक एक समजूतदार मुलगा होता. सगळी सत्यता ऐकून तो म्हणाला की मी तुझी मदत करेन. शौनकने रात्रीच त्याच्या कॉम्प्युटर एक्सपर्ट मित्राला घरी बोलावलं. त्याच्याकडून आम्ही त्या कॅबिनचं लॉक तोडलं. शौनकला त्याच्या बाबांच्या लॅपटॉपचा लॉक नंबर माहीत होता. लॅपटॉपचा लॉक खोलताच त्याने सगळ्या फाईल्स चेक केल्या. माझ्या बहिणींचे तसेच काही अजून मुलींचे फोटो आणि माहिती त्यात आम्हाला भेटली. माझ्या बहिणींना त्या नराधमाने रेड लाईट एरियामध्ये विकलं होतं. ते आम्हाला समजताच पोलिसांच्या मदतीने मी माझ्या बहिणींना व त्यांच्यासारख्या काही मुलींची तिथून सुटका केली. माझ्या बहिणीची अवस्था फार दयनीय झाली होती. शौनकमुळे मी माझ्या बहिणींना परत भेटू शकले. नरेश आणि अशोकसाठी त्यांच्या दुसऱ्या दिवशीची सकाळ त्यांना हादरवणारी होती. त्या दोघांनी मलाही विकण्याचा प्लॅन केला होता. त्या दोघांना व त्यांच्या काही साथीदारांना जेल झाली. TV सिरियलमध्ये काम देण्याच्या बहाण्याने ते मुलींचं शोषण करत होते व त्यांना लाखोच्या किमतीने ते विकत असायचे. माझ्या बहिणींसोबत गावातील अजून काही मुली होत्या ज्यांची सुटका आज झाली होती. माझ्या बहादुरीचं सगळ्यांनी कौतुक केलं.
मंडळी, आजकाल आपण सोशल मीडियावर बघतो किंवा पेपरमध्ये वाचतो ते सगळं खरं नसतं. कित्येक मुली त्यांच्या आईबाबांना न सांगता घरातून पळून त्यांचं करिअर बनवण्यासाठी मोठमोठ्या शहरात येत असतात. त्यांनी वाचलेली प्रत्येक बातमी त्या खरी समजतात. थोड्या मोठ्यांचा सल्ला न घेताच मुली स्वतःचं करिअर बनवायला जात असतात. पण जेव्हा त्या अशा काही चुकीच्या व्यक्तींच्या हाती लागतात तेव्हा त्यांना त्यांच्या कृत्याचा पश्चाताप होतो. मुलींनो, तुम्हाला जे बनायचं आहे ते बना, पण कधीही एकटीने असा निर्णय घेण्याचं धाडस करू नका. कारण आजकाल चांगला मार्ग दाखविणारे कमी आणि वाईट मार्गावर चालण्याचा सल्ला देणारे जास्त आहेत. त्यामुळे तुमच्या आयुष्यात आईवडिलांचा सल्ला महत्त्वाचा समजावा. मंडळी, कशी वाटली ही कथा? ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.